तो तरुण होता, त्याची तब्येत चांगली होती, पण अचानक त्याला heart attack आला. अशा घटना किंवा अशा बातम्या तुम्ही अनेक ठिकाणी ऐकल्याच असतील. यांसारख्या आश्चर्यकारक घटनांतून 20 ते 40च्या वयोगटातील वाढते heart attack चिंतेचं कारण होतंय. सर्वसाधारणपणे पूर्वी हार्ट अटॅकचा धोका हा वयाची साठी उलटल्यानंतर यायचा, मात्र आता तरुणांमध्ये हार्ट अटॅकचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसते. Burger, pizza, Chinese, fast food या तळलेल्या पदार्थांमधून शुगर, डायबिटिक, heart attack शरीरात हळूच प्रवेश करतात. सध्या सर्वात जास्त मृत्यू हे तंबाखू सेवनाने आणि सिगारेटमुळे होणाऱ्या आजारांमुळे होतात. हे तरुणांना माहीत असून सुद्धा कळतं पण वळत नाही. या उक्तीप्रमाणे आजचा तरुण हा धूम्रपानाच्याही अधीन झालाय. सोशल ड्रिंकिंगच्या नावाखाली सुरू झालेलं हे ड्रिंक अँटी सोशल कधी होतं हे बऱ्याचदा तरुणांना कळतच नाही. पण कमी वयात या गंभीर आजाराची लागण कशी होते आणि त्यापासून स्वतःचा कसा बचाव करू शकतो जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय Only Manini. तर तरुण वयात हार्ट अटॅकची लक्षणे नेमकी काय आहेत ती जाणून घेऊयात. हार्ट अटॅकचं सर्वात सामान्य लक्षणांपैकी एक आहे जे सहसा हृदयाची धडधड थांबवतं आणि त्यामध्ये व्यक्ती अचानक बेशुद्ध होतो. तसंच छातीत अचानक अस्वस्थता आणि असह्य वेदना हे देखील एक कॉमन कारण आहे. काही मिनिटांपेक्षा जास्त काळ ते टिकू शकतं किंवा कमी होऊ शकतं, नंतर ते परत देखील येऊ शकतं. जर एखाद्याला अचानक श्वास घ्यायला त्रास होऊ लागला तर ते देखील हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं, कारण बरेच लोक हा गॅस किंवा पोटाचा त्रास आहे असं समजून याकडे दुर्लक्ष करतात. तसंच अचानक घाम येणे, विशेषतः थंड घाम येणे हेही हार्ट अटॅकचं लक्षण आहे. पुरुषांनी या लक्षणाकडे अधिक लक्ष देणं आवश्यक आहे. जर एखाद्या तरुणाला अचानक जबडा, मान किंवा पाठदुखीसारख्या समस्या येत असतील तर हे देखील हार्ट अटॅकचं कारण असू शकतंय. तर हार्ट अटॅकची आणखी वेगळी कोणती कारणे आहेत तीही पाहूयात. व्यायाम न करणे, वेळेवर जेवण न करणे, पुरेशी झोप न घेणे, स्ट्रेस घेणे, रात्री उशिरापर्यंत जागणे, पौष्टिक आहार न घेणे अशी अनेक कारणे आहेत ज्यामुळे हार्ट अटॅकचा धोका येऊ शकतो. तर हार्ट अटॅकचा धोका टाळण्यासाठी काय करायला हवं तेही पाहूयात. हार्ट अटॅकचा धोका टाळण्यासाठी तुम्ही नियमित आहार घेणंही तितकंच गरजेचं आहे. तसंच वेळेवर झोपणे आणि सकाळी उठल्यानंतर फेरफटका मारणे हे देखील गरजेचं आहे. तसंच ब्रीदिंग एक्सरसाइज देखील तुम्ही केली पाहिजे. रात्रीच्या जेवणानंतरही फेरफटका मारणे, तसंच वेळोवेळी गरम पाणी पिणे, शरीराची तपासणी करून घेणे, रक्ताची तपासणी करणे हे देखील तितकंच गरजेचं आहे. तुम्ही व्यायाम करा पण जास्त नाही, एक मर्यादित प्रमाणात व्यायाम करा. शक्य असल्यास ट्रेनरच्या देखरेखीखालीही व्यायाम करा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.